गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. तर आता वाजले आहे दहा वाजलेले आहेत आणि सर्व माझे कामं आवरून झालेले आहेत. स्वयंपाक तर सकाळलाच बनवते मी, स्वयंपाक घेऊन झाला आहे आणि आरोहीचे पप्पा पण ड्युटीवर गेलेले आहेत आणि माझी पण आंघोळ झालेली आहे आणि यांचा नाश्ता पाणी सर्वच झालेला आहे. सकाळी आरोहीचा नाश्ता म्हणजे चायपुडीचा नाश्ता झालेला आहे. तर भांडे पण घासायचे आहेत. तर मी अगोदर माझी आंघोळ घेऊन झाली होती, तर मी कपडे धुवून घेते म्हणले अगोदर, कारण की राम झोपलेला आहे, झोपलेला आहे आणि रामची पण आंघोळ व्हायचीच आहे आणि आरोहीची पण आंघोळ व्हायचीच आहे. तर आम्हा दोघांची पण आंघोळ झालेली आहे, तरी पण ते राम आणि आरोहीचे डबल डबल कपडे राहते, तर त्यांचे कपडे घेऊन जास्त होते. आणि, आणि गुड्डनच्या पप्पांनी पण कपडे काढला होता. तर तुमच्यासोबत माझं रूटीन शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी कपडे निरम्यामध्ये पाच दहा मिनटं अगोदरच मी भिजू घालून ठेवलेली होती, पण मुरले पण छानपैकी कपडे. आणि आता मी धुवून घेते कपडे, चांगले मुरलेले आहेत तर निरम्यामध्ये. आणि आरोही पण बाहेर खेळून राहिलेली आहे. जर माझ्या बोलण्यामध्ये काही चुका होत असेल तर नवीन यूट्यूबर समजून माफ कराल. मोठ्या माणसाचे कमी निघतात कपडे, पण कसं लहान मुलांचे ना जास्तच निघतात कपडे. आणि खास करून रामचे आणि गुड्डनचे. अगोदर गुड्डनचे कपडे तर कमीच निघत होते, पण आता नाही का लवकरच आता ते पण कपडे कटे किटवते, तर तिचे पण कपडे जास्त निघतात आणि रामचे पण निघतात कपडे, तर जास्तच संगरतात ते कपडे. म्हणून आ-, आज तर मी गोटा खाली ठेवली आहे आणि बेड्यावरती बसूनच कपडे धुवून राहिलेली आहे. नाहीतर मला उभ्यानंच म्हणजे कपडे धुवावं लागते वाकून. तर आज मला कंटाळा येत होता कपडे धुवायचं, तर मग खालीच गोटावर ठेवायला ठेवावं लागलं, मग धुवावं लागले खालीच बसून असं कपडे.
तर आता माझी साडी घेऊन धुवून झालेली आहे. आता गुड्डनच्या पप्पाचे कपडे धुवून राहिलेले मी. तर यांचे कपडे कसं जास्त किटले राहते कॉलरमधून, तर मी यांचे कपडे जास्त ब्रशनच घासते आणि जीन्स वगैरे राहिली धुवायची तर ब्रशनच जास्त घास घासते, कारण की असं तर निघत नाही जीन्सचं. तर आता इथे पाय पुसणे धुवायला टाकली होती, निम्म्यात घेऊन झालेले आहे, भिजलेलं पण आहे निम्म्यामध्ये. पाय पुसणीला पण धुवून घेते. कसं दोन तीन दिवसाआड असं किटतच राहते पाय पुसणे, याला पण धुवून घेते व्यवस्थित. तर इथे कसं आम्ही कपडे धुत होती तर आरोही आली होती, तर तिच्यासोबत मी बोलून राहिलेली आहे. कसं तिची आंघोळ नाही झाली तर ते तिला म्हणत होती आंघोळ नाही केली म्हणून बाहेर फक्त फिरते म्हणून नुसतं खेळायला पाहिजे म्हणून, तर म्हणून तिच्यासोबत बोलून राहिलेली आहे मी. आता पाय पुसणी पण धुवून झालेली आहे माझी, तर याला पण व्यवस्थित पाण्याने पिळून घेते मी. इथे माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि पिळून पण झालेले आहेत आणि कपडे वाळू पण घालून झालेले आहेत. आणि भांडे होते घासण्यासाठी ठेवलेले होते, तर पूर्ण हे जे भांडे होते सीताळे घेऊन ते पाण्यामध्ये भिजू घालून पूर्ण काढून राहिलेले मी, जी साफ करून राहिलेले आहे पाण्यामधून काढून. आणि तेलाची केटली पण घासायला काढलेले, कारण तेल भरायचं आहे, दुसरं टाकायचं आहे तेल संपला तर याला पण घास घासायला काढ. आणि रात्रीचे भांडे जेवणाचे रात्रीलाच घासते आणि हे सकाळचेच भांडे आहेत. आ, म्हणजे आरोहीचे पप्पा जेवण करून जातात, कारण की त्यांचं जेवण कंपनीमध्ये उशिरा होते, दोन वाजतात कधी कधी एक वाजता, म्हणजे कसं टाईम नसते त्यांच्या जेवणाचा, तर ते घरून कधी कधी नाश्ता नाही तर जेवण थोडाफार करून जातात ते. आणि भांडे होते सकाळचेच ते, म्हणजे भात भाजीचे गंज ते पण भात भाजी सर्व काढून घेतलेले आहे, पोळ्या एका साईडला म्हणजे एका गंजामध्ये. आणि जे भांडे होते चायचे गिन ते पण घासायला काढले. आणि जेवण वगैरे वाचले माझ्या अगोदर हे भासून म्हणजे भांडे घासून घेते म्हणले. राम उठण्याच्या अगोदर कसं तो उठला तर तो पण मधामधामध्ये आणि पाणी खेळण्यासाठी त्याला पाहिजे, तर तो मधमधामध्ये येते, म्हणून मी अगोदर घासून घेते भांडे.
इथे माझे भांडे घासून झालेले आहेत. आता मी धुवून राहिलेले भांडे, तर मी टपामध्ये पाणी काढलेले धुण्यासाठी आणि एका लहानवाल्या बाटलीमध्ये त्याच्यामध्ये पण पाणी आहे. म्हणजे मी कसं भांडे घासू घासू टपामध्ये ठेवलेली होती. दोन पाण्यात मी भांडे धुवून घेते अगोदर. तर मी व्हिडिओ एडिटिंग करण्याच्या वेळेस कसं राम आणि गुड्डन कसं मस्ती करत राहते, तर जास्त त्यांचाच आवाज येत राहते आणि कूलर आणि फॅन पण सुरू राहते कधी कधी, तर त्याचा आवाज जास्त असल्यामुळे व्हिडिओ एडिटिंग करायच्या वेळेस थोडं प्रॉब्लेम होते. तर प्लीज समजून घ्या मला. आणि कसं एकच रूम असल्यामुळे कुठे जाऊ पण नाही शकत ना, तर मुलांना टाकून एका साईडला जाणं ही पण बरं नसते, तर म्हणून त्यांच्यासमोरच मला व्हिडिओ एडिटिंग करावं लागते. इथे माझे पूर्ण भांडे घासून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आता टप राहिलेला होता, तर टपला पण घासून घेते मी. कसं चिकट राहते तर याला पण घासून घेते मी दोन्ही बाजूवरून. तर मी या याच्यानं घासून राहिलेल्या कात्यानं, आणि काता म्हणजे त्या तारच म्हणतात त्यांना, आम्ही जास्त काताच म्हणतो. तर घासून झालेलं आहे इथं, तर धुवूनही घेते ह्याला आणि इथं पायरीवरती ठेवून देते. मी पायरीवरतीच ठेवते टपला, वाढून जाते वरती.
इथं माझे पूर्ण कामं कंप्लीट झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, भांडे आणि कपडे झालेले आहेत. तर कसं थंड पाणी चेहऱ्यावरती घेतलं तर कसं फ्रेश फ्रेश वाटते, मस्त छानपैकी थंड पाणी घेतलं तर. म्हणून मी चेहऱ्यावरती थंड पाणी घेतलेले आहे, तर चांगला वाटते. तर आता पाय पण धुतलेली, तर जे इथून झाडून पण झालेले आहे व्यवस्थित. कचरा जमा राहते तर झाडून घेतलेली आहे इथून. झाली हो का रामूची हो झाली आंघोळ वाचे रामची, गुड्डनची आंघोळ झाली आहे. कपडे भांडे धुवून सर्व झाले. आता हिची तयारी घेऊन करून येते. जेवण वगैरे व्हायचं आहे, आंघोळ घेऊन झाली आरूची. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नॉ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय राम, बाय का बाय बाय बाय.